Samrajya news, सामान्यांचा असामान्य आवाज.
शिवसेना शिंदे गटाचे नेते संजय कोकाटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश. शिवसेना शिंदे गटाचे माढा संपर्क प्रमुख संजय कोकाटे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये शुक्रवारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत शेकडो कार्यकर्त्यांसह जाहीर पक्षप्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत प्रदेश कार्यालयामध्ये शिवसेना शिंदे गटाचे माढा संपर्क प्रमुख संजय कोकाटे, शिवसेना शिंदे गटाचे विधानसभा प्रमुख रामचंद्र टकले, शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा उपप्रमुख विनोद पाटील, सुभाष पाटील सरपंच, सुनील गव्हाणे विद्यार्थी संघटना इत्यादीचा पक्षप्रवेश झाला. यावेळी संजय कोकाटे, संजय पाटील घाटणेकर, अभिजित पाटील, बळीराम काका साठे इत्यादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.